रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, प्रचंड ऊन आहे, प्रचंड उन्हाळा आहे, प्रचंड गरमी आहे आणि आता दुपारी झोपल्यानंतर उठलो आणि उठल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ पाहिला लोकमतवर संजय आवटी यांचा. तो व्हिडिओ होता, त्या व्हिडिओचं टायटल होतं की वंचित बहुजन आघाडीची हवा कमी का झाली. त्यानंतर मित्रांनो तो पूर्ण व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटलं की काही मुद्दे त्यामध्ये राहून गेले आहेत किंवा त्यामध्ये काहीतरी सुधारणा करणं गरजेचं आहे, त्यावर काहीतरी भाष्य करणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो माझं जे म्हणणं आहे ते समजण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न, वंचित बहुजन आघाडीची हवा कमी झाली आहे का? मित्रांनो, मुळात हा प्रश्नच होऊ शकत नाही. वंचित बहुजन आघाडीची हवा अजिबात कमी झालेली नाही. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अजिबात कमी झालेले नाहीत. वंचित बहुजन आघाडीवर उलट मागच्या पाच वर्षामध्ये vanchitbahujanaaghadi येथे जास्त रुजलेली आहे, येथे नव्याने उभा राहिलेली आहे. वंचित बहुजन आघाडीबद्दल प्रचंड सहानुभूती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये वाढलेली आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचं महत्त्व सर्वांना माहीत आहे, काँग्रेसला माहीत आहे. स्वतः rahul gandhi यांनी वंचित बहुजन आघाडीची दखल घेतली होती. स्वतः rahul गांधींनी खाजगीमध्ये सांगितलं होतं की काहीही करून वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घ्या. परंतु मित्रांनो, काँग्रेसच्या येथील ज्या नेत्यांनी काय केलं हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परत परत ते रिपीट करण्याची गरज नाही. मित्रांनो, निवडणूक लागायच्या सहा महिने अगोदर, तीन महिने अगोदर या देशामध्ये, राज्यामध्ये अशी परिस्थिती होती की दोन हजार चोवीसमध्ये परत नरेंद्र मोदी सत्तेवर येणार किंवा भारतीय जनता पार्टीला तीनशे पेक्षा जास्त जागा येणार अशी परिस्थिती होती. या परिस्थितीमध्ये कोणत्याही पक्षाचं एवढं मनोबल नव्हतं की भारतीय जनता पार्टीला टक्कर देऊ शकणार. अशा परिस्थितीमध्ये अनेक पक्ष भारतीय जनता पार्टीसोबत जात होते, अनेक नेते भारतीय जनता पार्टीसोबत जात होते, अनेक जण आपला पक्ष तोडून भारतीय जनता पार्टीसोबत जात होते. आणि अशा वेळी माननीय prakash ambedkar साहेबांनी संविधान सभा घेऊन जाहीरपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येणार नाही. आता वंचित बहुजन आघाडीची ताकद फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. वंचित बहुजन आघाडीचे तुम्हाला आपल्या सर्वांना माहीत होतं, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहीत आहे. जरी आपण वंचित बहुजन आघाडीने सर्व जागा लढल्या तरी चार ते पाच पेक्षा जास्त खासदार निवडून येणार नाहीत. मग अशामध्ये माननीय prakash ambedkar साहेब कशाच्या जीवावर असं म्हणत होते? वंचित बहुजन आघाडीला सुद्धा त्यांची कॅपॅसिटी माहीत होती. हे सर्व स्पष्ट असताना सुद्धा मित्रांनो माननीय prakash ambedkar साहेबांनी जे स्टँड घेतलं, जी भूमिका घेतली, ही भूमिका घेणं महत्त्वाचं असतं, एक नॅरेटिव्ह सेट करणं महत्त्वाचं असतं. भारतीय जनता पार्टीने दोन हजार एकोणीसला पुलवामाचं नॅरेटिव्ह सेट केलं, दोन हजार चौदाला सोशल मीडिया गुजरात मॉडेल याचं नॅरेटिव्ह सेट केलं, हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह सेट केलं.
अगदी त्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने हे जे नॅरेटिव्ह सेट केलं, खास करून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे नॅरेटिव्ह सेट केलं त्याचा आयता फायदा महाविकास आघाडीला झाला आणि हे लोन संपूर्ण देशामध्ये पसरलं. आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट केलं असं जरी असलं तरी मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी जरी महाराष्ट्रापुरता मर्यादित असला तरी वंचित बहुजन आघाडीचा विषय दोन मिनिटासाठी सोडून द्या आपण या पक्षाचा, परंतु माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मानणारा वर्ग हा संपूर्ण देशामध्ये आहे, काश्मीरीमध्ये आहे, कन्याकुमारीमध्ये आहे, सगळीकडे आहे आणि हा मेसेज संपूर्ण देशामध्ये गेला आणि याचा फायदा इंडिया आघाडीला झाला. मित्रांनो नीट लक्षात घ्या, स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात की मी जो प्रस्ताव महाविकास आघाडीला दिला होता तेच मुद्दे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आलेले आहेत. हे विधान स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं आहे. म्हणजे जो जाहीरनामा काँग्रेसने दिला, जी मागण्या, जे मुद्दे, जो कॉमन मिनिमम प्रोग्राम जो माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिला होता महाविकास आघाडीकडे, तेच मुद्दे जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने छापले आणि ते मुद्दे लोकांना आवडले. मित्रांनो आता मग या सर्व प्रक्रियेमध्ये वंचित बहुजन आघाडी कुठं मागं पडली? वंचित बहुजन आघाडीवर प्रेम करणाऱ्यांची संख्या कमी झाली नाही, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत लढणाऱ्यांची संख्या कमी झाली नाही, परंतु मित्रांनो प्रत्यक्ष मतदानामध्ये वंचित बहुजन आघाडीला शंभर टक्के काही ना काही फटका बसणार आहे. याचे दुसरे कारण आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. याचे कारण मी तुम्हाला सहा महिने अगोदर सुद्धा सांगितलं होतं की वंचित बहुजन आघाडीने प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा ज्या मतदारसंघामध्ये आपल्याला निवडणूक लढायची आहे त्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार देणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो फक्त स्ट्रॉंग उमेदवार दोन चार जागेवरच होते आणि त्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे, लोक स्ट्रॉंग उमेदवार कोण आहे हे मतदान करताना पाहत असतात. आणि या निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा सर्वात जास्त गाजला. संविधान पाहिजे का भाजप पाहिजे, संविधान पाहिजे का भाजप पाहिजे. आणि हा मुद्दा संविधानाचा मित्रांनो केवळ आंबेडकरवादी समाजामध्ये नव्हे तर सर्व मराठ्यांसहित ओबीसी, एस सी, एस टीच्या इतर जाती, आदिवासी सर्वांमध्ये हा मुद्दा रुजला आणि एका अर्थाने वंचित बहुजन आघाडीचा येथे विजय आहे. वंचित बहुजन आघाडीने जे नॅरेटिव्ह सेट केलं, जी सामाजिक समता या देशामध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला, त्याचा प्रत्यक्ष त्यांना जरी फायदा नसला झाला तरी अप्रत्यक्ष फायदा झालेला आहे. बाबासाहेबांचं संविधान या लोकांना, येथील जनतेला किती प्रिय आहे, किती महत्त्वाचं आहे, हे विधान, हे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी सक्सेस झाली असं म्हणायला हरकत नाही. आता मित्रांनो कमजोर उमेदवार दिल्याचा काय तोटा होतो लक्षात घ्या. एकदम छोटं खेडेगाव, दीडशे दोनशे घर असतील मित्रांनो. अशा छोट्या खेडेगावामध्ये जरी तुम्हाला मतदान घ्यायचं म्हटलं तर सध्या अशी सिस्टम झाली आहे, जे वास्तव आहे त्या खेडेगावामध्ये सुद्धा बूथवर केवळ बूथ एजंट असून चालत नाही, त्या खेडेगावामध्ये सुद्धा मतदान करून घेण्यासाठी प्रत्यक्ष दोन लाख रुपये खर्च येतो. म्हणजे या पैशाचा कोठेही हिशोब नसतो, परंतु इतका प्रचंड पैसा निवडणुकीमध्ये वापरला जातो प्रस्थापित पक्षांकडून. आणि त्या तुलनेमध्ये वंचित बहुजन आघाडीने विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे वोट बेस वंचित बहुजन आघाडीचा कुठेही गेला नाही तरीसुद्धा काही नॅरेटिव्हमुळे त्यामध्ये फरक पडणार आहे. परंतु हा फरक कशामुळे पडणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे प्रस्थापित उमेदवार, म्हणजे इलेक्शन लागलं, निवडणुका लागल्या म्हणजे सगळ्या जागा लढा हा कुठलाही नियम असू शकत नाही, हा कुठलाही निकष असू शकत नाही. तुम्ही मोजक्याच जागा लढा, दहा जागा लढा, पाच जागा लढा, विधानसभेला पन्नास जागा लढा, शंभर जागा लढा, परंतु त्या जागेवर स्ट्रॉंग उमेदवार देणं गरजेचं आहे. त्या जागेवर आपण रेसमध्ये पहिल्या दोनमध्ये असणं गरजेचं आहे. किमान आपण तिसऱ्या नंबरला जरी असलं तरी दुसऱ्या उमेदवारा इतकी मतं खाण्याची त्याची तयारी पाहिजे, मतं घेण्याची तयारी पाहिजे. इतक्या रेसमध्ये असे स्ट्रॉंग उमेदवार काही मतदारसंघामध्ये तयार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने काम करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण स्ट्रॉंग उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा किमान काही मतदारसंघामध्ये निर्माण करत नाही तोपर्यंत vanchit bahujan aghadi असो, कोणताही पक्ष असो, यश निर्माण होत नाही. भारतीय जनता पार्टी सुद्धा अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवू शकत नाही. आता उमेदवार भारतीय जनता पार्टी सगळ्या मतदारसंघामध्ये उभा करू शकत नाही का? तर करू शकते, कोणताही पक्ष करू शकते. अगदी तुमच्या माझ्यासारख्या माणसाने जरी ठरवलं पक्ष काढायचा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार द्यायचा तर आपण ते करू शकतो. तो प्रयोग संभाजी ब्रिगेडने केला होता. अगोदर शिवराज्य पक्ष काढला होता, परंतु त्याला यश आलं नाही. कारण मित्रांनो, स्ट्रॉंग उमेदवार असणं गरजेचं आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक लढलीच पाहिजे असं नाही. आपण निवडक मतदारसंघ निवडून तेथे पूर्ण ताकद लावणं गरजेचं आहे. इतर जिल्ह्यातून सुद्धा फंड गोळा करून, पैसा गोळा करून तेथे तो पैसा पुरवणं गरजेचं आहे. विना पैशाच्या निवडणुका होत नाहीत. एखाद दुसरी जागा आपण विना पैशाची निवडून आणू शकतो, परंतु सर्वच जागा आपण विना पैशाच्या निवडून आणू शकत नाही, हे सुद्धा वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, आता निकाल लागल्यानंतर किंवा या प्रक्रियेमध्ये आज जो लोकमतचा जो व्हिडिओ आला त्या पद्धतीचे अजून अनेक व्हिडिओ येतील, अनेक वेगवेगळे चॅनल त्याचं विश्लेषण करतील. त्यावेळेस खचून जाऊ नका, कारण माननीय prakash ambedkar साहेबांचा सपोर्टर कोणीही कमी झालेला नाही. अनेक महाविकास आघाडीमध्ये आहेत, अनेक आंबेडकरवादी लोक आहेत, अनेक सच्चे एकदम कट्टर बाबासाहेबांचे भक्त आहेत, कट्टर शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी आहेत, त्यांना मानणारे आहेत. परंतु त्या लोकांनी सुद्धा अनेक लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे. याचा अर्थ असा काढायचा नाही की हे लोक माननीय prakash ambedkar साहेबांसोबत नाहीत. सामाजिक अंगाने हे माननीय prakash ambedkar साहेबांसोबत आहेत.
परंतु वोट कन्वर्ट का झालं नाही याचा विचार करणं गरजेचं आहे. वोट कन्वर्ट ही एक वेगळी प्रक्रिया आहे मित्रांनो. ही प्रक्रिया भारतीय जनता पार्टीला वाटत होतं, त्यासाठी त्यांनी पाच टप्प्याची निवड केली, परंतु त्यांची ती निवड पूर्णपणे फेल गेली. हे एक नॅरेटिव्ह असतं, नॅरेटिव्हसोबत आपली यंत्रणा लागती, बूथ मॅनेजमेंट लागतं. बूथ मॅनेजमेंटवर vanchit bahujan aghadi कुठंही जवळपास सपशेलपणे फेल आहे हे लक्षात घ्या. केवळ उमेदवार दिल्याने मतदान होत नसतं, अशा अनेक अडचणी आहेत. जर माझ्यासारखा व्यक्ती किंवा अन्य कोणी एखादा विश्लेषक या अडचणी सांगत असेल, कुठं आपण चुकत आहोत, कुठं कमी पडत आहोत हे सांगत असतो, तर त्याचा चुकीचा अर्थ कधीही न काढता आपण त्या कमी कशा भरून काढू याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपलं सर्वांचं मत यावरचं नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.